हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स आज ना आपण आपल्या हिप्सवरील, आपल्या मांड्यांवरील जो काही फॅट आहे ना फ्रेंड्स, तो कमी करण्यासाठी आपण आज काही एक्सरसाइज पाहणार आहोत. तर चला फ्रेंड्स पाहूया आज आपल्याला त्या काय एक्सरसाइज आहेत. फ्रेंड्स, तुम्हाला एक्सरसाइज सोबत डाएट सुद्धा करायचा आहे. तुम्हाला डाएट, तुमचा डाएट म्हणजे काय, तुम्ही जे रेग्युलर जेवण जेवताय ना तेच तुम्हाला पोर्शनमध्ये घ्यायचं आहे. टायमिंगमध्ये जेवत चला आणि सर्वात जास्त म्हणजे पाणी खूप प्या. तर फ्रेंड्स चला पाहूया आज आपण काय एक्सरसाइज करणार आहोत त्या. दोन्ही लेग्स आपल्याला थोडेसे ओपन करायचे आहेत, म्हणजे आपले जेवढे आपले हात आहेत त्याच हाताच्या लेवलनेच आपल्याला, म्हणजे आपल्या शोल्डरच्या लेवलनेच आपल्याला पाय ओपन करायचे आहेत. थोडेसे आपल्याला क्रॉस ठेवायचे आहेत पाय, जास्त नाही, थोडेसे क्रॉस ठेवा. हात एकदम सरळ ठेवायचे आहेत आणि आपण स्क्वॉट्स करणार आहोत. 1 2, आपल्याला आपली बॉडी सरळ खाली घेऊन जायची आहे फ्रेंड्स. 4 5 6 7 8 9 10. फ्रेंड्स, जर तुम्हाला जास्त तुमची बॉडी खाली जात नाहीये, सुरुवातीला जास्त वेट असेल त्यावेळेला आपण पूर्ण खाली आपली बॉडी जाणार नाही, तर तुम्हाला काय करायचंय, हात सरळ आणि जेवढं तुम्हाला जाता येईल तेवढं तुम्हाला खाली जायचं आहे, पुन्हा वरती, खाली जायचंय, पुन्हा वरती. जसं तुम्ही दररोज प्रॅक्टिस कराल तसं हळूहळू तुम्हाला जमेल. तर फ्रेंड्स, सुरुवातीला 10-10 काउंट 3 सेट मारा आणि जर दररोज करताय, जर तुम्हाला सवय झाली आहे एक्सरसाइजची, तर तुम्ही त्याचा 20-20 काउंट करून असे 3 सेट मारू शकता. एक सेट मारलात की रिलॅक्स व्हायचं आहे. त्यानंतर फ्रेंड्स आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपल्याला सरळ उभं राहायचं आहे. आपल्या दोन्ही पायांमध्ये थोडंसं अंतर द्या. आपला डावा हात आपल्याला कमरेवरती ठेवायचा आहे, उजवा हात सरळ आणि आपण साईड किक करणार आहोत. आपल्याला जेवढा पाय वरती उचलता येईल, तुम्हाला जेवढा पाय तुमचा वरती उचलतोय तेवढाच उचलण्याचा प्रयत्न करा. हळूहळू सुरुवात करा, हळूहळू तुमचा पाय वरती जाईल, हाताला पूर्ण टच होईल. जर होत नाहीये तर जेवढा जातोय तेवढाच करा. आपल्याला आपला उजवा हात सरळ ठेवायचा आहे आणि आपला उजवा पाय आपल्याला वरती उचलायचा आहे. 1 2 3 4 5 6. जर फ्रेंड्स तुमचा पाय वरती जात नाहीये तर तुमचा जेवढा जातोय तेवढा वरती घेऊन जा. असं हळूहळू तुम्हाला करायचं आहे. सुरुवातीला घाई करू नका. त्यानंतर फ्रेंड्स आपण अपोजिट साईडला सेम हात सरळ ठेवायचा आहे. 1 2 3 4 5 6 आणि रिलॅक्स. तुम्हाला 10 काउंट करायचा आहे फ्रेंड्स. सुरुवातच करताय तर, जर सुरुवातच करताय तर 10-10 काउंट करून असे 3 सेट मारा. हळूहळू काउंटिंग वाढवा. त्यानंतर फ्रेंड्स नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपल्याला खाली मॅटवरती बसायचं आहे आणि आपण जसं झोपतो तसं आपल्याला झोपायचं आहे. आपल्या उजव्या साईडला आपण झोपलेलो आहोत आणि आपला उजवा हात आपल्या डोक्याच्या पाठीमागे ठेवायचा आहे. जसं आपण कुशीवर झोपतो ना फ्रेंड्स, तसंच आपली बॉडी एकदम आपल्याला सरळ ठेवायची आहे.
आणि आपला डावा हात आपल्याला समोर ठेवायचा आहे. तुम्ही चेस्टच्या समोर ठेवू शकता किंवा तुम्ही पोटाच्या समोर ठेवू शकता. आणि आपली बॉडी सरळ ठेवायची आहे आणि आपला डावा पाय आपल्याला फोल्ड करून ठेवायचा आहे फ्रेंड्स. आणि आपला उजवा पाय वरती उचलायचा आहे. एकदम स्लो आरामशीर वरती उचला, घाई करू नका. 2 3 4 5 6 असं फ्रेंड्स तुम्हाला 10 10 काउंट करून तुम्हाला 3 सेट मारायचे आहेत. त्यानंतर फ्रेंड्स अपोजिट साईड आपल्याला सरळ ठेवायची आहे बॉडी, आपल्याला हात समोर ठेवायचा आहे आणि आपल्याला आपला उजवा पाय फोल्ड आणि पायवरती 1 2 3. जर सुरुवातीला फ्रेंड्स तुमचा पाय वरती जात नाहीये तर जेवढा जातो एवढाच जातोय तर एवढाच घेऊन जा. पुन्हा खाली यायचंय, पुन्हा वरती. जसं तुम्ही दररोज प्रॅक्टिस करणार तसा तुमचा पाय वरती जाणार आहे फ्रेंड्स. असं आपल्याला कंटिन्यू करायचं आहे फ्रेंड्स. 3 सेट मारा. जर 3 जमत नाहीये तर 2च मारा. सुरुवातीला स्लो स्लो करा. बघा फ्रेंड्स तुमचा जो काही फॅट आहे ना तो लवकरात लवकर कमी होईल. त्यानंतर फ्रेंड्स आपल्याला मॅटवरती झोपायचं आहे. जर तुमच्याकडे मॅट नाहीये तर तुम्ही चादरवर, चटईवर किंवा तुम्ही बेडवरती सुद्धा करू शकता. तुम्हाला दोन्ही पाय सरळ ठेवायचे आहेत आणि आपण दोन्ही पाय आपल्याला वरती उचलायचे आहेत. आपण 40 डिग्री उचलणार आहोत. दोन्ही पाय आपल्याला साईडला स्ट्रेच करायचे आहेत. 1 2 3 4 5 6. फ्रेंड्स जेवढे तुम्हाला साईडला घेऊन जाणं शक्य आहे तेवढेच घेऊन जायचे आहेत. फ्रेंड्स 3-3 सेट मारा. प्रत्येक एक्सरसाइजचे 3-3 सेट मारा. बघा फ्रेंड्स तुम्हाला 8-10 दिवसातच फरक दिसेल. आणि तुम्हाला एक्सरसाइज सोबत डाएटवर सुद्धा लक्ष द्यायचं आहे फ्रेंड्स. आणि फ्रेंड्स जर तुमच्याकडे वेळ नाही आहे एक्सरसाइज करायला तर तुम्ही फक्त एक एक सेट मारलात ना, 30 30 काउंट करून एक एक सेट मारा प्रत्येक एक्सरसाइजचा. बघा फ्रेंड्स तुमचं वजन नक्की कमी होईल. तर फ्रेंड्स तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीनच आहात आणि अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नाही केलंय तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुमच्या वेट लॉस जर्नीमध्ये माझे व्हिडिओ पाहून तुम्हाला थोडीशी तरी मदत होईल. तर फ्रेंड्स आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.